अ, नमस्कार, मी बसवराज कल्लाप्पा जेवळे, मुक्काम पोस्ट जकेकुर, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. अ, मी अगोदर किराणा दुकानदार होतो. किराणा दुकानात अ, त्रास होत असताना शे शेतीकडे वळालो. शेतीकडे वळाल्यानंतर पाळेकर गुरुजीच्या संपर्कात आलो. मग त्यांचं एक पंढरपूरचं शिबिर केलं. परत त्यांची अ, त्यांची पुस्तकं वगैरे मागवले आणि परत अ, अ, शिवार फेरी केली. अ, आणि दोन हजार पंधरापासून मी नैसर्गिक पद्धतीने शेती करतो. आणि नैसर्गिक अ, शेतीमध्ये मा मी यावर्षी चार प्रकारचं गहू पेरलेला आहे. अ, बनशी गहू, खपली गहू, पुन्हा हे अ, सोनामोती गहू आहे आणि तिकडं काटेजावा आहे. आणि मध्ये हे नायट्रोजन फिक्सिंगसाठी हरभऱ्याचं असं पीक घेतलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडं कांदे आहेत आणि त्या कांद्यात आपल्या घरासाठी लागणारे सगळे भाजीपाले घेतलेले आहेत. आणि त्या बाजूला तिकडं अ, एक पट्टा तुरीचा आहे, जेणेकरून आपल्या घरला अ, वर्षभराची डाळ व्हावी, ते कापून टाकलेली आहे तिथं. आणि मी नैसर्गिक शेतीत अ, हे जैविक करायचा प्रयत्न केला. कुटुंबाला आधी प्राधान्य आहे, विषमुक्त खाण्यासाठी कुटुंबाला प्राधान्य हे या यासाठी एवढं थोडं थोडं सगळं थोड्या प्रमाणात पेरलेलं आहे. अ, नैसर्गिक शेती करण्यासाठी आपल्याकडे पाच गायी आहेत. त्याच्या शेण गोमूत्रावर म्हणजे आपण जीवामृत वापरून ही शेती करतोय. आपलं ऊसाचं क्षेत्र आहे. ह्याचं आता सध्या मी अ, शेतीला जोडधंदा म्हणून अ, छोटं गुराळ घर उभा केलं आहे. हे सहाशे एकाहत्तर व जातीचं ऊस आहे. चालेल. आता भेटलेल्या ऊसाचं आपल्याला गुळ करण्यासाठी हे छोटं युनिट उभा केलेलं आहे. अ, हे करशर आहे आणि इथून आपण ऊस अ, लावून इकडे घेता का? अ, इथं रस येतो आपल्याला दोनशे लिटर आणि इथून रस आम्ही घागरीनं उचलून तिथं कढईत टाकतो. अ, ही छोटी कढई आहे चार फुटी, याच्यात सरासरी एक पन्नास किलो गुळ निघतो. अ, हे चार पाच तासात येते. मग इथं वाफा आहे, चार बाय चारचं वाफा आहे. तिथून इथं अ, गुळ टाकल्यानंतर इथून गुळ भरलं जाते. पाच किलोचे मोल्डिंग आहे, तिच्यात भरलं जातं. चालू कर. अ, आपण घरला डाळीसाठी तूर एक दोन गुंठ्यात केलेली होती, या पद्धतीनं तूर आलेली आहे. त्याला काहीच केलेलं नाही, जीवामृत वगैरे वापरलेलं आहे फक्त.
हं. हं.
चालेल. अ, कीटकनाशकसाठी आपण दसपर्णी वापरतो आणि परत अ, ह्याच्यात जीवामृत अ, केलं जातं. आता सध्या तयार नाही, थोडं गुराळ चालू असल्यामुळं. आणि हे गायचं शेण असं भरून ठेवलेलं आहे जीवामृत वगैरे बनवण्यासाठी. आणि आपल्याकडं चारशे लिटर गोमूत्र आहे, ते शेडमध्ये उपलब्ध आहे.
तयार करून वापरतो. तयार करून वापरतो.
हा, तयार करून आपण जीवामृत वापरतो.
नाव अर्चना बसवराज जेवळे आहे.
व आम्ही छोटासा गुऱ्हाळ बनवतो घरी. घरचे तिघंजण आहोत व आम्ही गूळ तयार करतो नैसर्गिक. आणि छोट पाच किलोचे व छोटे असे साईजमध्ये कप भरून छोटे डाग बनवतो हळदी कुंकाला हे करण्यासाठी वाण म्हणून लुटतो त्यांना.